पोटाची चरबी वाढणे ही केवळ दिसण्याची समस्या नाही, तर एक गंभीर आरोग्याचा धोका आहे. पोटाची चरबी म्हणजे विसरल फॅट ही हृदयविकार, मधुमेह, रक्तदाब यासारख्या आजारांची सुरुवात असू शकते. तर आजच्या व्हिडिओमध्ये ही चरबी योग्य पद्धतीने कशी कमी करता येईल ते आपण पाहू. तर पोटावर साचणारी चरबी म्हणजे नेमके काय? तर याला आपण बेली फॅट किंवा ॲबडॉमिनल फॅट म्हणतो. ही शरीराच्या मध्यभागी, विशेषतः पोटाच्या भागात असलेल्या चरबीच्या ऊतींना सूचित करते. तर ही चरबी दोन प्रकारची असते. सबक्युटेनियस फॅट ही त्वचेखाली असते आणि विसरल फॅट ही शरीरातील अवयवांभोवती असते, विशेषतः यकृत, आतडे, पँक्रियाज याच्या भोवती साठलेली असते. तर ही चरबी वाढण्याची कारणे काय आहेत? तर आहारात जास्त कार्बोहायड्रेट व साखरयुक्त पदार्थ खाल्ल्याने, तसेच सततचे बैठे काम, हालचालींचा अभाव असेल तरी सुद्धा बेली फॅट वाढते. त्यानंतरचे एक कारण आहे स्ट्रेस. तर स्ट्रेसमुळे कॉर्टिसोल हार्मोन जास्त प्रमाणात सिक्रेट होते, त्यामुळे भूक जास्त लागते, जास्त खाल्ले जाते आणि परिणामी बेली फॅट वाढते. त्यानंतरचे कारण आहे जे लोक अल्कोहोलचे कन्झम्पशन जास्त करतात त्यांच्यामध्ये बेली फॅट जास्त असल्याचे आढळून येते. त्यानंतरचे कारण आहे हार्मोनल इम्बॅलन्स, विशेषतः महिलांमध्ये पीसीओएस किंवा थायरॉइड असेल तर. तर हे बेली फॅट कमी करण्यासाठी उपाय कोणते अवलंबले पाहिजेत? पहिला उपाय आहे आहारात काही बदल करा. सकाळची सुरुवात कोमट पाण्याने करा. यामध्ये तुम्ही लिंबू, मध घालू शकता. हे संयोजन पचनशक्ती वाढवते व फॅट बर्निंगसाठी मदत करते. आयुर्वेदामध्ये याला अग्निदीपक उपाय मानला जातो. त्यानंतरचा उपाय आहे नैसर्गिक गोड वापरा. पांढऱ्या साखरेचा त्याग करून गूळ, मध, खजूर यासारखे नैसर्गिक पर्याय वापरा. साखर इन्सुलिन रेझिस्टन्स वाढवते, ज्यामुळे पोटावर चरबी वाढते. त्यानंतरचा उपाय आहे आहारातील कार्बोहायड्रेट्स कमी करा. जास्त प्रमाणात भात, मैदा, पाव खाणे टाळा. त्याऐवजी ज्वारी, नाचणी, बाजरी यांचा वापर करा. हे फायबरयुक्त आहे आणि पचनक्रिया सुधारते. त्यानंतर प्रोटीन इंटेक वाढवा. दुपारच्या जेवणात डाळी, हरभरा, मूग, टोफू, उकडलेली अंडी, दूध यांचा समावेश करा. प्रोटीन पचनास वेळ घेतात, त्यामुळे भूक उशिराने लागते व फॅट कमी होते. त्यानंतरचा उपाय आहे ताज्या भाज्या व फळांचा समावेश करा. ताज्या फळभाज्या, विशेषतः हिरव्या आणि कमी जीआय असलेली फळे जसे की पेरू, सफरचंद, पपई यांचा वापर करा. यातील फायबर्स पोट साफ ठेवतात आणि पचन सुधारतात. त्यानंतरचा पर्याय आहे रात्रीचे जेवण लवकर करा. सूर्यास्तानंतर पचनशक्ती कमी होते, म्हणून रात्री सात ते आठ वाजेपर्यंत जेवण करून घ्या. आहारही रात्रीचा हलकाच ठेवा. यामध्ये भाकरी, वरण किंवा सूप, उकडलेल्या भाज्या यांचा जेवणात समावेश करा. त्यानंतरचा आहारातील बदल म्हणजे स्नॅक्ससाठी चांगले पर्याय ठेवा. भूक लागल्यास फळे, भिजवलेले बदाम, सुका खजूर खा. भूक भागवताना अतिरिक्त कॅलरीज टाळा. आहारातील या बदलाबरोबरच बेली फॅट कमी करण्यासाठी एक्सरसाइज करणेही तेवढेच गरजेचे आहे. पहिला व्यायाम आहे प्लँक. हा व्यायाम आपल्या कोर मसलसाठी अत्यंत उपयुक्त आहे. हा एक्सरसाइज केल्याने पोटाची चरबी तर कमी होतेच, शिवाय पाठदुखीपासूनही संरक्षण मिळते. दुसरा व्यायाम आहे बायसिकल क्रंचेस. हा व्यायाम पोटाच्या वरच्या, खालच्या व बाजूच्या चरबीसाठी प्रभावी आहे. त्यामुळे पूर्ण पोटावरील कॅलरीज बर्न होण्यास सुरुवात होते.
पुढील खूपच प्रभावी एक्सरसाइज म्हणजे माउंटन क्लाइंबर्स. हा एक्सरसाइज केल्याने हृदयाची गती तर वाढतेच, शिवाय फॅट बर्न वेगाने होते व पोट, हात, पाय एकाच वेळी टोन होतात. त्यानंतरचा एक्सरसाइज आहे बर्पीज. हा संपूर्ण शरीरासाठी वर्कआउट आहे. हा एक्सरसाइज केल्याने खूप जास्त कॅलरीज बर्न होतात व बेली फॅटवर त्याचा थेट परिणाम होतो. शेवटचा एक्सरसाइज आहे हाय नीज. हाही फुल बॉडी वर्कआउट आहे. कार्डिओ, फॅट बर्निंग एकत्र होते. पोटासह पाय व जांघेचा भाग हा टोन होतो. तर हे सर्व एक्सरसाइज एकत्र करून तुम्ही एक पंधरा ते वीस मिनिटाचे फॅट बर्निंग सर्किट तयार करू शकता आणि सातत्याने हे एक्सरसाइज केल्यास पोटावरची चरबी वितळण्यास निश्चितच सुरुवात होते. आता आपण नैसर्गिक उपायांकडे वळू. पहिलं आहे त्रिफळा चूर्ण. रात्री झोपण्यापूर्वी एक चमचा त्रिफळा चूर्ण कोमट पाण्यातून घेणे. हा उपाय पचनक्रिया सुधारतो, शरीरातील विषारी द्रव्ये बाहेर टाकतो व हळूहळू पोटावरची चरबी कमी करतो. त्यानंतर आहे उकळलेलं जिरं पाणी. रोज सकाळी रिकाम्या पोटी जिरं उकळून मेटाबॉलिझम वाढवते, पचन सुधारते व फॅट बर्निंगला चालना देते. त्यानंतर आहे गुळवेल. गुळवेल रस रोज सकाळी घ्या. हे शरीरातील जळजळ कमी करते, पचन सुधारते व चरबी साठू देत नाही. याबरोबरच गुगुळ, दालचिनी यासारख्या चरबी कमी करणाऱ्या घटकांचाही आहारात समावेश करा. तर हे सर्व झाले पोटावरची चरबी कमी करण्याचे उपाय. पण पोटावरची चरबी एकदा कमी झाल्यावर ती पुन्हा वाढू नये यासाठी काही महत्त्वाच्या सवयी अंगीकारणे गरजेचे आहे. पहिली आहे अन्न वेळेवर व योग्य प्रमाणात खा. दररोज ठरलेल्या वेळेला जेवण घ्या. संध्याकाळी आठ नंतर जेवण करणे टाळा. संध्याकाळचा आहारही हलका ठेवा आणि भूक लागली तरच खा. त्यानंतर आहे शारीरिक हालचाल कायम ठेवा. एकाच ठिकाणी बराच वेळ बसू नका, अधूनमधून हालचाल करा. लिफ्टऐवजी जिना वापरा. अगदीच नाही तर दररोज किमान तीस मिनिटे तरी चालणे ठेवा. दररोज सात ते आठ तासांची झोप घ्या. तसेच ध्यान, प्राणायाम करा, जेणेकरून ताणतणाव राहणार नाही. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी करण्यामध्ये सातत्य ठेवा. एकदा वजन कमी झाले की संपले असे नाही. तर हे सर्व उपाय नियमितपणे करून बघा, कारण तुमचे आरोग्य ही फक्त तुमची नाही तर तुमच्या कुटुंबाचीही खरी संपत्ती आहे.